अहिल्यानगर येथे एक मोठं मेडिकल अधिवेशन होणार आहे तेरा आणि सप्टेंबर चौदा रोजी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेजमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जाईल या अधिवेशनात देशभरातील मेडिकल आणि दंत विद्यार्थी सहभागी होतील यात मन शरीर आणि जीवनशैली या विषयावर चर्चा केली जाईल दोन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात कार्यशाळा निबंध स्पर्धा पोस्टर स्पर्धा आणि मार्गदर्शन सत्रे होतील याद्वारे विद्यार्थ्यांना नवे विचार मांडण्याची संधी मिळेल या अधिवेशनाचे उद्घाटन सप्टेंबर तेरा रोजी सकाळी अकरा वाजता मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होईल तर समारोप सप्टेंबर चौदा रोजी माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत होईल नमस्कार मेडिविजन एक अखिल भारतीय इसके तहत हम लिया नगर में कॉन्फ्रेंस नेशनल कॉन्फ्रेंस करने जा रहे हैं जो तो थर्टींथ और फोर्टींथ सितंबर रहेगी इस दो दिवसीय कॉन्फ्रेंस के अंदर हमारे यहां पे इनोग्रेशन सेशन में श्री कृष्ण पाटिल जी आने वाले हैं उसके बाद हमारा एक रोल मॉडल सेशन रहेगा जिसमें डॉक्टर सी नारायण सर आएंगे जो टेन रूपी डॉक्टर की तरफ तरह भी जाने जाते हैं जिसके तहत हम एक अफोर्डेबल हेल्थ केयर को भी इस कॉन्फ्रेंस के माध्यम से प्रमोट करने वाले हैं साथ में डॉक्टर सुरेश पटांकर जी है ये इंटीग्रेटिव मेडिसिन के ऊपर लेक्चर लेंगे पेपर और पोस्टर प्रेजेंटेशन भी रहेगा तो एकेडमिक एस्पेक्ट भी कवर हो जाएगा दूसरे दिवस के शेड्यूल के अंदर हम वर्कशॉप करने वाले हैं जिसमें नॉर्मल डिलीवरी को पुश करने के लिए हम आ, मेडिकल स्टूडेंट्स को आह्वान देंगे और उसमें वर्कशॉप भी करवाएंगे कैसे कॉम्प्लिकेटेड केसेस में भी नॉर्मल डिलीवरी हो सकती है इसके साथ साथ समापन सत्र रहेगा और एक हेल्थ केयर सिस्टम जो 2047 में विकसित भारत का सपना है उसमें हेल्थ केयर सिस्टम कैसी रहेगी उसके ऊपर कवर करने वाला भी एक सेशन रहेगा इसके साथ साथ एक रिजोल्यूशन सेशन भी रहता है जो जो सुझाव हेल्थ केयर सिस्टम में चेंजेस के स्टूडेंट्स आएंगे वो हम सुझाव को फिल्टर आउट करेंगे और फिर आखिर में वही सुझाव की लिस्ट बना के एक मेमोरेंडम की तरह इंडिया के जो यूनियन मिनिस्टर है उनको आहे मेमोरेंडम मेडिव्हिजन की नेशनल टीम केवसीय कॉन्फरन्स राहील लगभत चार से पूरे देश भर से जुड़ेंगे शैक्षणिक सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला आता सतहत्तर वर्ष काम करता करता पूर्ण झालेत आणि आता मेडिकल आणि डेंटलच्या विद्यार्थ्यांसाठी मेडिव्हिजन नावाचं एबीव्हीपीच फोरम संपूर्ण देशभरामध्ये काम करतं दिनांक तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालय नगर या ठिकाणी मेडिव्हिजनची आठवी कॉन्फरन्स ही या ठिकाणी होणार आहे नॅशनल कन्व्हेन्शन ते असणार आहे यामध्ये देशभरातून चारशे विद्यार्थी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या कॉन्फरन्समध्ये सहभागी होणार आहेत या कॉन्फरन्समध्ये देश देशभरातून खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे अॅकॅडमिशियन्स असतील काही डॉक्टर्स असतील सहभागी होणार आहेत उद्घाटन सत्रामध्ये महाराष्ट्राचे जे मान्य जलसंपदा विभागाचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे उपस्थित असणार आहेत त्याचबरोबर त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी डॉक्टर एस बालाकृष्णनजी असे सगळे कार्यकर्ते या कॉन्फरन्समध्ये उपस्थित असणार आहेत त्याचबरोबर या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळ्या वैद्यकीय विषयांवरती खूप चांगल्या पद्धतीने चर्चा देखील होणार आहे मी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय विद्यार्थी त्याचबरोबर डॉक्टर्स आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे सर्वांना या कॉन्फरन्सच्या निमित्ताने अहिल्यानगरमध्ये येऊन या कॉन्फरन्सला भेट देण्याचं आवाहन करतो धन्यवाद